नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आज आपल्या FruitX डाळिंब मार्केटमध्ये जे मालाचे भाव गेले त्याचा आपण थोडक्यात आढावा घेणार आहे. आता पाहूया आपण मालाचे भाव काय काय गेले. तुम्ही पाहू शकता, ही जी चार नंबरची रास आहे, ही चार नंबरची रास सहासष्ट रुपयांनी किलो गेलेली आहे. हा पूर्ण माल हा एकशे चाळीस, एकशे पन्नास, एकशे साठ किलो ग्रॅम पर्यंत आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, हा जो तीन नंबरचा ग्रेड आहे, हा तीन नंबरचा ग्रेड ब्याऐंशी रुपये किलोने गेलेला आहे. एकदम कडक आणि कलरला चांगला माल आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, हा जो दोन नंबरची रास आहे, ही दोन नंबरची रास पंच्याण्णव रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर पाहू शकता, ही जी एक नंबरची रास आहे, ही एक नंबरची रास एकशे तीस रुपये किलोने गेलेली आहे. तुम्ही पाहू शकता, इथे एकशे तीस रुपये किलोने गेले. त्यानंतर पाहूया दुसरा लॉट. तुम्ही पाहू शकता, इथं जो सीटो आहे तो पंधरा रुपयाने गेलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, हा सीटो सोळा रुपयाने गेलेला आहे. त्यानंतर हा जो सी वन आहे तो सव्वीस रुपयाने गेलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, ही जी चार नंबरची रास आहे, कलरला थोडा कमी माल आहे, हा चोपन्न रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, हा जो तीन नंबरची रास आहे, कलरला थोडा कमी माल आहे. ही जी तीन नंबरची रास आहे, यामध्ये बावीस कॅरेट आहेत, हा बहात्तर रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, हा जी दोन नंबरची रास आहे, ही दोन नंबरची रास पंच्याऐंशी रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, ही जी एक नंबरची रास आहे, ही एक नंबरची रास एकशे सहा रुपये किलोने गेलेली आहे. हा, त्यानंतर तुम्ही पाहू शकता, हा जो सीटो आहे हा पंचवीस रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर जो हा सी वन आहे तो पस्तीस रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, ही जी चार नंबरची रास आहे ही एकोणसाठ रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतरची ही जी तीन नंबरची रास आहे, ही तुम्ही पाहू शकता, बारा कॅरेट आहे त्यामध्ये. ही तीन नंबरची रास त्र्याहत्तर रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, ही जी दोन नंबरची रास आहे, ही दोन नंबरची रास नव्वद रुपये किलोने गेलेली आहे. याची साईज तुम्ही पाहू शकता, ही नव्वद रुपये किलोने गेलेली आहे. आणि त्यानंतर जी एक एक नंबरची रास आहे, ही एक नंबरची रास एकशे बारा रुपये किलोने गेलेली आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर पाहूया, हा जो एक नंबरचा ग्रेड आहे त्यामध्ये सात जाळे आहेत. हा जो माल आहे तो एकशे दोन रुपये किलोने गेलेला आहे. तुम्ही पाहू शकता, साईजला चांगला आहे, पण थोडा थ्रिप्स व सनबर्न असल्यामुळं हा एकशे दोन रुपये किलोने गेलेला आहे.
त्यानंतर पाहू शकतो, हा जो सी टू आहे तो सतरा रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर हा जो सी वन आहे हा तीस रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, हा जो चार नंबरचा ग्रेड आहे, चार नंबरचा ग्रेड एक्कावन्न रुपये किलोने गेलेला आहे. मालावर टिपका आहे, थ्रिप्स आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, हा माल थोडा हिरवट माल पण आहे, कचरट माल आहे. हा एक्कावन्न रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर पाहू शकता, ही जी तीन नंबरची रास आहे ज्यामध्ये तीस कॅरेट आहे, तुम्ही पाहू शकता हा चौऱ्याहत्तर रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, हा जो दोन नंबरचा ग्रेड आहे हा दोन नंबरचा ग्रेड पंच्याऐंशी रुपये किलोने गेलेला आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर पाहू शकतो, हा जो सी वन आहे तो एक्कावन्न रुपये किलोने गेलाय, डॅमेज एक्कावन्न रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, ही जी गोटे आहे ते एकाहत्तर रुपये किलोने गेलेले आहे, एकाहत्तर रुपये किलोने गेलेले आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, हा जो माल आहे, हा जो तीन नंबरचा ग्रेड आहे हा ऐंशी रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, हे कॅरेट पाहू शकता, त्यामध्ये हा जो माल आहे, हा जो दोन नंबरचा ग्रेड आहे हा नव्वद रुपये किलोने गेलेला आहे. आणि ही जी एक नंबरची रास आहे ही एक नंबरची रास एकशे दहा रुपये किलोने गेलेली आहे. तुम्ही पाहू शकता इथे एकशे दहा रुपये किलोने गेलेले आहे. धन्यवाद.